नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी प्रभाग क्रमांक 16 मध्ये आहे. प्रभाग क्रमांक 16चे अपक्ष उमेदवार माणिक बाबू पाटील जे आहेत, गेल्या 2 ते 4 दिवसांपासून प्रभागात नाहीसे झालेले. त्याच्या पाठीचं काय कारण आहे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेकापचे जिल्हा अध्यक्ष आहेत साळवी सर. सर्वप्रथम ठाणे वैभवमध्ये खूप खूप स्वागत. कुठेतरी उद्या मतदान प्रक्रिया होणार आहे. मतदान प्रक्रियेपूर्वी माणिक पाटील गेल्या काही दिवसांपासून या प्रभागामध्ये दिसत नाहीयेत. नेमकं काय प्रकरण झालंय, काय सांगाल?
पोलीस प्रशासनच्या दबावामुळे ते कुठे आहेत, काय आहे, खरोखर माहीत नाही आम्हाला पण. आणि ते 2 दिवस झाले खरोखर प्रचारामध्ये नाही आहे. असा कुठला प्रेशर आला हेही आम्हाला माहीत नाही. पण आज माझ्याबरोबर त्यांचं कुटुंब, त्यांची मोठी मुलगी दीपा मुकादम, त्यांचा मुलगा केतन माणिक पाटील आणि त्यांच्या मिसेस संगीता माणिक पाटील माझ्याबरोबर आहे. पण जे पहिलं सत्य परिस्थिती काय आहे त्यांची मुलगी तुम्हाला सांगेल, त्याच्यानंतर काय बोलत मी बोलेल. त्यांची मुलगी दीपा मुकादम बोलते.
ताई, काय सांगाल, काय घडलं नेमकं, का माणिक पाटील या प्रभागात दिसत
मी आता तुम्हाला काय सांगणार, कारण माझे 4 दिवस झाले माझे वडील घरात नाहीये. एवढा प्रचार केला आम्ही सगळ्यांनी एकट्यांनी मिळून केला. आणि प्रभाग क्रमांक 16 अ मध्ये हा अशोक कांबळे हा कोण आहे एवढा बोलणारा? तो बोलतो की माझ्या वडिलांनी अपहरण केलं. अपहरण केलं कशावरून बोलतोय हा अपहरण केलंय? 16 अ मधला हा माणूस एवढा बोलतो आणि आम्ही ऐकून घ्यायचं कशावरनं, काय ऐकून घ्यायचं? तो माणूस आज माझ्या वडिलांकडे मदत मागायला यायचा तेव्हा आम्ही माझे वडील मदत करायचे त्याला, तेव्हा ते त्याला सुचलं मदत करताना की हा माणूस कसा हे करतो ते करतो, तेव्हा तुम्ही कसं हे करून घेतलं? मग आज त्यांना गरज आहे तेव्हा तुम्ही त्यांचा हातपाय हे करून तुम्ही पाठी होऊन गेले. आणि काय तुम्हाला तर कुठल्या भाषेत सांगणार मी आता, तुम्हाला सांगा ना. माझे वडील तर अपहरण केलं आणि तो इथं वज्रेश्वर माझ्या वडिलांचा काय अर्ज 16 अ ड मध्ये येत आहे केलं अर्ज घेतलेला त्यांनी. आणि अशोक कांबळे यांचा प्रभाग क्रमांक 16 अ मध्ये होता. हे दोघांनी अर्ज भरलेले आणि अर्ज मागे घेण्याची तारीख ही किती होती? 2 तारीख होती. 2 तारखेला आणि 2 तारखेला आणि हे 1 तारखेला माझे वडील वज्रेश्वरीला जायला निघाले. आणि मग अशोक कांबळे बोलला की मीही तुमच्या बरोबर येतो, कारण आपल्याला वरून दबाव येईल. वरून दबाव, मग तुम्ही तुला वरून दबाव येत, मग तुम्ही फॉर्म का भरला? कुठल्या ह्याच्यावर भरला तुम्ही फॉर्म? नाही भरायचा होता तुम्ही फॉर्म. माझ्या वडिलांना का त्रास द्यायचा एवढा? मग तुम्ही नाही जायचं होतं, मग तुम्ही तिथे जाऊन वज्रेश्वरी तिकडे गेला, तिकडनं वाशिंदला गेला, वाशिंदला गेला तू भरे बर तुम्ही खुल्ले हम तो हसतोय हे करतोय ते करतोय आणि तुझ्यावर अपहरण ह्याची हे टाक ढोस हे तुम्ही हे टाकली माझ्या वडिलांवर, कशावरनं टाकली तुम्ही? सगळं हसतं, तुझी व्हिडिओ आमच्याकडे आहे, सगळे सीसीटीव्ही कॅमेरा तुमचे माझ्याकडे आहे.
बघू कुठले व्हिडिओ आहेत तुमच्याकडे आणि नेमकं काय, म्हणजे नेमकं घडलं काय होतं, काय सांगत त्याबद्दल?
कुठले सीसीटीव्ही आहेत आणि
सीसीटीव्ही त्यांनी तो काय बोलतोय की माझं अपहरण केलं, कशावरून अपहरण केलं? सीसीटीव्ही त्याच्यावरून आम्ही त्याच्यावरून त्यांनी हे काढलं ना, हे केलं, त्याच्यावरून आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा हे करून त्याचं हे करून तुम्हाला दाखवतोय आम्ही.
अशोक कांबळे यांचं म्हणणं आहे की पप्पांनी त्यांचं अपहरण करून त्यांना वाशिमच्या बंगल्यावरती बांधून ठेवलं होतं. आता तिकडचे त्यांना माहिती नव्हतं की तिकडे कॅमेराही आहे. आता कॅमेऱ्यामध्ये सर्व रेकॉर्ड झालंय की आता बघा ह्या ते म्हणतात त्यांना बांधून ठेवलंय. हे बघा कसे फिरतायत बघा, आरामात फिरतायत, कोणी काय त्यांना पकडलं नाही, काय नाही. अजूनही पुढे बघा.
तो तोंड पुसत पुसत बाहेरपर्यंत येतोय तरी तो बोलतोय अपहरण केलं. अपहरण केलं की त्याच्या अंगावर जखमा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, सगळं पाहिजे ना त्याच्या अंगावर. मग ते काय आहेत कुठे? मग तो कसा बोलतो माझं अपहरण केलं त्याने करून?
तो म्हणतो की माझा फोनही त्यांनी लोकांनी जप्त करून ठेवले. हे आहे अशोक कांबळे.
मग फोनवर पण बोलतोय तो हा माणूस.
हे बघा, हा आहे अशोक कांबळे. आता बाहेर निघेल बघा. हा तो म्हणतो की माझ्याकडनं फोनही जप्त केला आहे. हे बघा, 24 तास तो फोनवरती बोलतोय. जेवढे पण सीसीटीव्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आता त्यामध्ये सर्वांवरती फोनवरतीच बोलत असतो तो. हे बघा, आता याला अपहरण केलेलं वाट मानणार कोणी? आता कोणाला अपहरण केलं तर तो कसा तो गप्प बसलेला असतो. अजूनही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे बघा, मस्त अपहरण केलं त्याला, तो सिगरेट पितोय. हा अशोक कांबळे सिगरेट पिताना.
आणि माझ्या वडिलांची सवय आहे की ते पार्टी करायला असे सगळे मिळून जातात. आता आम्ही पण जातो, त्यांचे मित्र येतात तिथे, म्हणून का त्यांचं का अपहरण केलं? कोण बोलेल असं अपहरण केलं? तुम्ही काही पण ह्याच्यासाठी अपहरण बोलताय तुम्ही. हा.
आपल्याला बोलण्यासाठी माणिक पाटील यांच्या पत्नी देखील आहेत. ताई, काय सांगाल, गेल्या काही दिवसांपासून माणिक पाटील या परिसरामध्ये दिसत नाहीयेत. प्रचाराची रणधुमाळी तोफा थंडावल्या तरी प्रचारातही माणिक पाटील कुठे दिसले नाहीत. आज माध्यमांसमोर आलेला, काय सांगाल?
मी जनतेला हेच सांगेल, 4 दिवस झाले माझे मिस्टर इथे ऑफिसला येत नाहीत, प्रचाराला येत नाहीत. कुठे गेले माझे मिस्टर? मी आज स्वतःहून सगळ्यांना घेऊन प्रचार करते सगळीकडे वार्डामध्ये. आज ते कुठे गेलेत, काय गेलेत मला काहीच नाही माहिती. हा, मग कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. हा अशोक कांबळे स्वतःहून त्यांच्याबरोबर गेला होता, स्वतःहून अर्ज भरला. हा, आमचा आणि त्यांचा काहीच संबंध नाही. ते गेले तर त्यांच्याबरोबर तो गेला. माझ्या फार्म हाऊसवर तो पार्टी करतोय, खातोय, पितोय आणि तो सांगतोय मला बांधून ठेवलेलं, हे केलेलं, जंगलात नेलेलं. किंवा मी सीसी कुठेच दाखवते तुम्हाला, त्या फुटेजमध्ये बघा तो काय करतोय. तो दारू पितोय, जेवतोय, खातोय आणि तो म्हणतो माणिक पाटलाने आमचे सगळे मोबाईल घेतले होते. मोबाईलवर पण बोलतोय तो, तुम्ही बघू शकता त्याच्यात. आज 4 दिवस तो माणूस वार्डमध्ये आला नाही, ऑफिसला आला नाही आणि प्रचाराला पण नाहीये. हा, मी सगळ्या लोकांना घेऊन प्रचार करते.
काय
काय मागण्या आता हे जनतेनेच ठरवावं काय आहे ती. माझा नवरा 25 वर्ष नगरसेवक आहे इथे, सगळ्यांची सेवा करतो, सगळ्यांचं म्हणणं सगळं ऐकतो, हा ज्यांना सगळ्यांना मदत करतो, हे सगळ्यांना माहिती आहे शांतीनगरला की कुणाला आम्ही मागं नाही पाठवू, सगळ्यांना आम्ही मदत करतो, असा माझा नवरा आहे इथे. आणि आज त्यांच्यावर तुम्ही असं उठवता. हा, पोलीस पण दबाव टाकताय. 2 वेळा पोलीस ऑफिसला आले, नोटीस दिली, तुम्ही येऊन बोला म्हणून सांगतात. आम्ही त्यांना उत्तर पण दिलं होतं की आम्ही येऊ बोलू म्हणून, तरी ते ऐकत नाहीयेत. मग त्यांच्या दबावामुळे कुठे गेले 4 दिवस माहिती नाही. मग आम्हाला समज पाहिजे, जनतेला पण समजलं पाहिजे काय चाललंय ते.
काय सांगाल, माणिक पाटील बेपत्ता आहेत, पोलीस येत आहेत परंतु
बघा, पहिली गोष्ट 1 तारखेला 31 तारखे 30 तारखेपर्यंत अर्ज भरायची वेळ होती. 1 तारखेला 2 तारखेला माघार घ्यायची होती. इथे काय चाललेलं महाराष्ट्राचं राजकारण सगळ्यांना माहिती आहे. एक ऑलरेडी 2 तारखेला त्यांनी का दोघांनीही माघार कोणी माघार घेतले नाही, ते उमेदवार आता घोषित झाले. आणि जे आता त्यांनी नाव घेतलं अशोक कांबळे बरोबर, अशोक कांबळे जी व्यक्ती आहे त्यांनी तक्रार केली डायरेक्ट किती तारखेला?
झालं 1 तारखेला आणि तक्रार केली 6 तारखेला.
6 तारखेला, 6 तारखेला तक्रार केलेली आहे. जर त्यांना काही तक्रार करायची होती तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच करायची ना, आल्यानंतर माझं अपहरण करून नेलं होतं. आणि ऑलरेडी अशोक कांबळे हे उमेदवार अ मध्ये SC ची सीट आहे आणि माणिक बाबू पाटील जे उभे आहेत ते ड मध्ये, ती ओपन सीट आहे. ताळमेलच होत नाहीये. म्हणजे त्यांना कोणतरी चालवत आहे का, त्यांच्या पाठी कोणी गॉडफादर आहे का, ते कोणाच्या बोलण्याने करत आहे का? हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक मोठा प्रश्न पडलेला. आज आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय, पण आज एका उमेदवाराला पाठिंबा द्या, उमेदवारच आमच्या बरोबर नसेल त्याचा अर्थ आज त्यांचं कुटुंब, राजकारण म्हणून माझा पक्ष वेगळा, पण आज त्यांच्या कुटुंबावर मोठं दुःखच आहे ना. आज त्यांचे मिस्टर नाहीये, त्यांचे वडील नाहीये, आज ते कसे प्रचार करतात आम्हाला माहिती आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक मेसेज चुकीचा गेलेला, आज बाबा गेले कुठे, लोकांमध्ये मेसेज चुकीचा, नेमकं झाले का, असा कुठला दबाव पोलीस प्रशासन त्यांच्यावर टाकतं, बाबा हे काय क्रिमिनल आहे का मोठे, बाबा त्यांनी काय असं वाईट केलं. आणि अपहरण करायचं असतं तर कोणाचं अपहरण, त्यांचं वय 72 वय, 72 वय म्हणजे 72 एज म्हणजे काय, एक म्हातारपणाचं वय असतं. आज त्यांना आजार पण आहे, बीपीचा आजार आहे, मग त्यांना एक डायबिटीज प्रकार आहे, शुगर त्यांची वाढत असते, त्यांचे इन्सुलेशन चालू आहे, सगळं काय चालू आहे. मग एक व्यक्ती ह्या वयाचा व्यक्ती त्यांना एक अपहरण कसं करेल, हा मोठा प्रश्न. म्हणून आज ते त्या टेन्शनमध्ये ते कुठे आहेत खरं माहित नाही. आणि उद्या वोटिंग आहे, महत्वाचं काय, जर जिंका, ही लोकशाही आहे. आता हे असं वाटतं की हुकुमशाहीकडे आपण चाललो. आज उमेदवार सगळ्या पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला, महाविकास आघाडीने सगळ्यांनी मिळून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज हे आणि हे पण कोणाच्या मतदारसंघात चाललंय फार मोठा प्रश्न आहे. असं होऊ नये म्हणून आज त्यांचे कुटुंब आज तुमच्या समोर आलेले, त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. आणि जर उद्या काही झालं माणिक बाबू पाटील यांचं काही झालं, त्याला जबाबदार फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन असेल.
फक्त पोलीस.
पाहिजे तर मीच नाही बोलत, त्यांच्या कुटुंबाकडून घ्या.
त्यांचं फक्त पोलीसच त्यांना त्यांना हे करू शकतात. आता मेन म्हणजे कसं, आता ते एवढे ह्याच्यातून म्हणजे बिमारीतून आता एवढे हे झाले तरी पण ते साथ त्या लोकांची सोडत नाहीये, तरी पण ते येतात, त्यांच्यासाठी हजर राहतात, प्रत्येक गोष्टीला हजर राहतात ती लोक. हा, पण त्यांनी एवढं समजून तरी हे करायला पाहिजे. आणि जेव्हापासून हे त्रास व्हायला लागले वडिलांना की ते उबाठा प्रशासन ह्याच्यात ते त्यांना हे केलं त्यांचं, त्याच्यानंतर त्यांनी तो त्रास द्यायला लागलाय, तो चालूच झाला अजूनपर्यंत, तो काही बंद झाला नाही त्यांचा. आणि मेन म्हणजे माझी ह्याची विनंती आहे, काही नम्र विनंती आहे की मी मुलगी आहे एक त्यांची आणि माझ्याकडनं एवढाच आहे की माझ्या वडिलांना न्याय भेटला पाहिजे, एवढीच माझी हे आहे.
पोलिसांच्या थ्रू फक्त एक 179ची एक नोटीस आली आहे. अजून FIR नाही दर्ज झालाय, काही दर्ज झाला नाही ना बाकीचे काय पेपर्स आमच्याकडे अजून हातात आलेत. आता याच्यावरती पोलिसांचं काय म्हणणं आहे ते जनतेने डिसाईड करावं आणि तुम्ही डिसाईड करावं. Thank you.
आणि याच्यावर मी एवढंच विनंती करते की मी मायबाप जनताकडनं एवढंच हे करते की माझ्या वडिलांना हे करावं, सगळ्यांनी सहकार्य करावं, एवढंच मी हे करते, दुसरं काही नाही मागत आहे मी.
आणि अशोक कांबळे ही हे ऑनलाईन थ्रू पण माझ्या बाप्पांना धमकी देत आहेत. हे बघा, माणिक पाटीलने माझ्याशी गद्दारी केली आहे, मला माझं अपहरण केलंय. तुम्हाला व्हिडिओही दाखवलाय की कसं तो फ्रीली पूर्ण फिरतोय. माणिक पाटील हरामखोर आहे, त्याला मी धडा शिकवणार. हे काय शब्द आहेत? हे शब्द कदापि आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही. याचा पुढेही आम्ही विचार करू.
आणि जनताच ही आमच्या वडिलांना न्याय देईल, एवढंच मी तुम्हाला हे विनंती करते.
नक्कीच कुठेतरी माणिक बाबू पाटील यांना न्याय मिळत अशी भावना जी आहे कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नक्कीच आता खऱ्या अर्थाने पोलिसांचा हा दबाव आहे का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे नक्कीच आता उद्या मतदान प्रक्रिया कशा प्रकारे पार पडेल, त्याआधी माणिक पाटील हे ठाण्यात पुन्हा येतील का, माणिक पाटील कुठे गेलेत, असे अनेक प्रश्न आता उद्यानंतरच समोर येताना पाहायला मिळतील. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याचं फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला आजच फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.